श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अरगुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शंकर दिगंबर अरगुलवार व नरसिमुल्ला दिगंबर अरगुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अरगुलवार व कैलासवासी जनाबाई दिगंबर अरगुलवार या आपल्या आई-वडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम मोफत करून दिले आहे. सदर दरवाजासाठी सुमारे तीस किलो चांदीचा वापर करण्यात आला असून यासाठी सुमारे तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार इतका मजुरीसह खर्च आला आहे. सदर कामी कारागिरी म्हणून झवेरी ज्वेलर्स पंढरपूर यांनी सेवा दिली आहे. याशिवाय त्यांनी सव्वीस ग्रॅम सोने घटन श्री रुक्मिणी मातेच्या चरणी तसेच एकोणीस पॉईंट नऊ ग्रॅम सोने नाम व पंचेचाळीस ग्रॅम चांदीचे जानवे श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले असून त्यांची बाजारमूल्यानुसार सुमारे चार लाख अठरा हजार इतकी किंमत होत असल्याचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितले.